तर जाता जाता आपल्याला इकडे एक काका भेटलेले आहेत, तर ते भगवद्गीताचे वगैरे दुसऱ्या रामायणचे सर्व पुस्तकं आहेत, त्यांची थोडीफार माहिती देते तिथे. आपल्या या इस्कॉन टेम्पलच्या जस्ट खालीच आहे. तुम्ही जस्ट एंट्री केली ना, सॉरी एंट्री नाही, दर्शन घेऊन आले ना, तर जस्ट खाली तिथे त्यांचं स्टॉल आहे पुस्तकांचं वगैरे, भगवद्गीता वगैरे. तर तुम्हाला दाखवतो कसं काय सांगतात त्या. नक्कीच तुम्ही त्यांना देखील भेट द्या जर इस्कॉन टेम्पलला तुम्ही खारघरला येता तर. ठीक आहे.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम.
नमस्कार.
नमस्कार, बोला काय?
हरे कृष्ण हरे कृष्ण.
माझं नाव Radhajivan दास रघुनाथ ताटे.
हा,
आणि आता आपल्याला मंदिर म्हणजे काय आहे हे पहिले आपण थोडं चर्चा करू.
हम्म.
मंदिर मंदिर म्हणजे मनाला जिथे धीर मिळते त्याला काय म्हणतात?
मंदिर
मंदिर म्हणतात. कारण आपण हॉस्पिटलमध्ये जातो, हॉस्पिटलमध्ये आपलं औषध मिळणार असतं, पण तिथे आनंद मिळत नाही, बरोबर आहे.
नसतं, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आपल्याला मंदिरात आल्याला ऑटोमॅटिक आनंद मिळतो, कारण ते काय आपलं आपला आत्मा डायरेक्ट भगवंताशी कनेक्टेड आहे.
हो हो,
म्हणून तुकाराम महाराज सांगतात की जे मंदिर आहे हे आपल्या जीवनाचं केंद्रबिंदू पाहिजे. काय पाहिजे?
बरोबर आहे. जीवनाचं केंद्रबिंदू पाहिजे.
केंद्रबिंदू पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपला जो आनंद आहे, आपला जो मानव जीवनाचा ध्येय आहे तो सफल होईल.
हा हा,
आणि त्यासोबतच तुकाराम महाराज सांगतात, गीता भागवत करीते श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. आपल्याला जर आपल्याला प्रकाश पाहिजे असेल, ज्ञान पाहिजे असेल, तर आपण भगवद्गीता, श्रीमद भागवत या ग्रंथांचं वाचन केलं पाहिजे नित्य नेम, आणि भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे.
बरोबर आहे. हम्म
कारण भगवद्गीता ही जसं आपण एखादं लाईट आहे, एखाद्या रूम मध्ये, अंधारा रूम मध्ये आहोत, तर तिथे आपल्याला अंधार जर असेल तर काय करावं लागतं?
हम्म
लाईट काय करावं लागतो?
ऑन करायला लागतं.
ऑन करावा लागतो.
हा,
त्याला वेळ किती लागतो? मिली सेकंद लागतात.
मिली सेकंद लागतं.
पण आपण जर लाईट ऑन नाही केला तर अंधारातच राहू.
हा, हो, बरोबर आहे,
तर आज आपलं आयुष्य असं आहे की आज आपण भगवद्गीता वाचत नाही, भगवंताचं नामस्मरण करत नाही, म्हणून आपण अंधारात आहोत आज.
बरोबर आहे.
म्हणून त्याला लाईट थोडा वेळ काढून सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातनं जेव्हा वेळ चोवीस तासामधनं कमीत कमी दहा मिनिटं भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे आणि एक पान कमीत कमी भगवद्गीतेत वाचलं पाहिजे.
हम्म हा,
कारण आपल्या शरीराचे पाच भाग असतात, शरीर, मन, बुद्धी, प्राण आणि आत्मा.
बरोबर आहे. मन
शरीरासाठी जेवण घेतो, शुद्ध जेवण घेतलं पाहिजे. मनासाठी महामंत्र हरे कृष्णा मंत्राचा जप केला पाहिजे. बुद्धीसाठी भगवद्गीता वाचली पाहिजे. प्राणासाठी प्राणायाम आहे आणि आत्म्यासाठी भगवंताचे कनेक्शन. म्हणून आपण आठ दिवसाला मंदिरात आलं पाहिजे, जेणेकरून आपण आनंदी आनंदी राहू.
बरोबर आहे.
आणि मग तुकाराम हा हा कारण
हा, आपलं मन देखील जरा शांत होईल मंदिरात आल्यासारखं. कारण की हल्लीचं युग कसं आहे, एकदम फास्ट, सगळीकडे फास्ट आहे. सर्व माइंड एकदम असं भडकल्यासारखं सर्वांचं असतं. मन शांत कोणाचं हल्ली जास्त नसतं. कुठं काय झाला तर लगेच अरे काय, हे काय, हे काय, ते काय, सर्व काय अरे तारे करतात, फायटिंग वगैरे म्हणजे भांडण वगैरे असतात. पण हल्ली कसं मंदिरात वगैरे जाणं पाहिजे, कारण की मन थोडा शांत पाहिजे आताच्या या युगामध्ये.
बरोबर. हा, त्यासाठी आपल्याला ह्या तीन गोष्टी करणं गरजेचं आहे.
हम्म.
भगवंताचं नामस्मरण, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, भगवद्गीता वाचन आणि आठ दिवसात एकदा भक्तांचा संघ घ्यायचा. बरोबर आहे. धन्यवाद. हरे कृष्ण.
बरोबर आहे, बरोबर. धन्यवाद दादा, तुम्ही माहिती दिल्याबद्दल. अतिशय चांगली माहिती दिली मला. नक्कीच अं, मी अं, हा संदेश हा दुसऱ्याला देणार.
जीवनात अप्लाय करणार नाही, हा संदेश दुसऱ्याला तर देणार, पण पहिले स्वतः जीवनात आणणं हे गरजेचं आहे. नाही आपण दुसऱ्याला मास्क लावतो आणि स्वतः तसंच राहतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. म्हणून हा, हरे कृष्णा.
धन्यवाद, धन्यवाद. राधाकृष्ण भगवान की जय.
धन जय हरे कृष्ण.